विमा घ्यायचाय पण प्रीमियम भरणं महाग वाटतंय? बरेच लोक फक्त खर्च वाढतो म्हणून विमा घेणं टाळतात. पण तुम्हाला सांगते, प्रीमियमसाठी बचत करणं खरं तर खूप सोपं आहे. चला पाहूया विमा प्रीमियमसाठी कशी करायची स्टेप बाय स्टेप बचत. स्टेप 1, प्रीमियमची रक्कम ठरवा. सुरुवातीला बघा की तुमचा प्रीमियम किती आहे. लाईफ, हेल्थ किंवा वाहन विमा असो, लक्ष ठेवा, ही रक्कम वेळेत जमवायची आहे. स्टेप 2, रक्कम लहान भागांमध्ये विभागा. प्रीमियमची रक्कम महिन्याने किंवा आठवड्याने विभागा. जसं की 12,000 प्रीमियम असेल तर दर महिन्याला 1000 किंवा दर आठवड्याला 250 रुपये बचत करा. स्टेप 3, वेगळा बचत फंड तयार करा. एक वेगळी बचत खाते उघडा किंवा रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच RD सुरू करा. ही रक्कम तुमच्या रोजच्या खर्चापासून वेगळी ठेवा. स्टेप 4, छोट्या खर्चांवर नियंत्रण ठेवा आणि ते पैसे वळवा. प्रत्येक महिन्यात एक अनावश्यक खर्च टाळा, जसं बाहेर जेवणं किंवा अचानक केलेली खरेदी, आणि तोच पैसा प्रीमियमसाठी बाजूला ठेवा. स्टेप 5, बोनस आणि एक्स्ट्रा पैशांचा वापर करा. बोनस, कॅशबॅक किंवा सणासुदीला मिळालेली रक्कम यापैकी थोडा भाग विमा प्रीमियमसाठी राखून ठेवा. स्टेप 6, बचत ऑटोमेट करा. प्रत्येक महिन्याला तुमचा विमा फंडात ऑटो ट्रान्सफर सेट करा, म्हणजेच वेळेवर प्रीमियम भरणं कधीही चुकणार नाही. विमा तुमच्या भविष्यासाठी कवच आहे, त्यामुळे प्रीमियम भरताना टेन्शन नको. आजच बचत सुरू करा आणि उद्याचं आयुष्य सुरक्षित ठेवा. अशा स्मार्ट finance टिप्ससाठी आम्हाला फॉलो करा.